नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, इकडं आम्ही आज आलो तर आमच्या गावच्या शेजारी आसरादेवीची यात्रा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उद्याच्याला बघा आमच्या गावच्या इकडं यात्रेच्या कुस्त्या आहेत. तर ह्याचे उद्या कुस्ती होणार आहे, ह्याचा व्हिडिओ बनवणार आहे. हे आपले मित्र सोन्याबाई आणि हे सगळेजण. तर बघा आम्ही आलो सगळेजण जमलो तर यात्रेमध्ये. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला, तर बघा इकडं पाया पडण्याचं चालू आहे. बघा हे सगळे आराधी हे सगळं अंगाने आले बघा त्यांच्या देवी आणि चालू आहे, त्यांना रस्ता सोडला आहे आणि खाली उतारा आहे देवी आणि आपण वरून बघतोय तर खाली थोडं खोल आहे त्याच्या. आणि बघा इकडं बाहेर किती गर्दी चालू आहे. इकडं हलकेवाले हे त्यांचा ताफा चालू आहे. इकडं बघा किती अशी अफाट गर्दी झालेली आहे इकडं. तर व्हिडिओ काढायसुद्धा येणं झालं. क्राऊड एरिया म्हणजेच इकडं पोलीस निरीक्षकसुद्धा आहेत. बघा इकडं 2-3 पोलीससुद्धा बोलावले गेलेले. तर परंपरा खूप वर्षाची आहे आसरादेवीची, म्हणजेच आम्ही पहिलीला होतो तेव्हापासून ह्या यात्रेला येतो, म्हणजेच आज 30 वर्ष झाले आम्हाला, तरी पण ही यात्रा चालू आहे. मग त्याच्या आधीपासून गावापासून चालू आहे ती का आम्हाला माहीत नाही, परंतु यात्रेला जुना इतिहास आहे. तर बघू शकता इकडं हे आराधी ही वारूवाली सगळेजण. तर बघा अफाट गर्दी इकडं अंगात आलेल्या बाया हे सगळं वरी आहेत आणि खाली पण माणसं गेले. तर इकडं बघू शकता किती गर्दी झालेली आहे, एकदम अशी अफाट गर्दी झालेली आहे, तुंबाड गर्दी म्हणायचं थोडक्यात. आणि छत्रीवाले हे सगळे. तर तुम्हाला संपूर्ण यात्रा दाखवणार आहे मी. तर यावर्षी तरी थोडी कमीच भरली बघा. तर हे हलकीचा ताफा बघा त्यांचा वाजायला लागला आहे. तर आवाज मी कमी केला त्याचा, कारण बाकीचा आवाज जास्त येतो आहे, त्याच्यामुळं मी आवाज कमी करून टाकला आहे सगळा त्याचा, कारण आपला आवाज तिथं येईना झालता, कारण हे लोकांचा आवाज हलकीचा आवाज ही जास्त झालता त्याच्यामुळं. आणि आपण पुन्हा नंतर आता व्हॉइस ओव्हर चालू आहे आपलं. तर नंतर मी व्हॉइस ओव्हर करायला म्हणजेच पाठीमागून व्हिडिओचा आवाज कमी करून आपण व्हिडिओला आवाज देतो आहे. तर बघू शकता इकडं भरपूर अशी गर्दी झालेली आहे बघा. आणि आता खाली गेलेली सगळेजण वर यायला लागली इथं. तर वर आल्यावर पुन्हा मग त्यांचं सगळंजण हे होणार आहे, म्हणजे अंगात आलेले सगळे त्यांनी पाया पडून आणल्यावर शांत होते, त्याच्यामुळं पाया पडून आलेत. बघा हे खाली किती सजावट ही केलेली सगळी, म्हणजेच कसं फुलाचे हार ही आणि ही डेकोरेशन पण बघू शकता तुम्ही. खाली खोल आहे आणि आपण वरी उभारलेलो आहे, त्याच्यामुळं तुम्हाला वरून दाखवतो मी, कारण खाली जाणं शक्य नव्हतं. तर त्याच्यामुळं आपण वरून शूटिंग केली होती आणि खाली जाईन म्हणलं होतं, परंतु खूप असं उशीर झाला. पुन्हा नंतर मग आपल्याकडं कसं आहे, यात्रेत पण फिरायला टाईम राहत नव्हता, मग त्याच्यामुळं, कारण कामाला गेलो होतो दिवसभर, त्याच्यामुळं जरा थोडंसं लेट झालं. बघा इकडं आलो मग आता जत्रामध्ये. तर बघा इकडं हे झम्पिंग झपांग असं म्हणतात त्या गोल जी होतं ती. हे मोठे मोठे रातपाळणे, हे बघा झम्पिंग झपांग असं असतं, ह्याला झम्पिंग झपांग म्हणतात. तर हे लेकरं खेळायलेत, म्हणजे खाली उडी हाणली की झम्पिंग, वरी उडी हाणली की झपांग, तर असं असते. तर हे बघा उंचीची उंची दिसते तुम्हाला एकदम भारी असं कलरबाज लेकराली मधून हेंगायचं, साईडने दोन पट्टी हे करायचं. हे बघा मोठा रातपाळणा पण इकडे भरपूर असं मोठा. तर आपण तर कावा बसलो नाही, कारण आपल्याला चक्कर येतात त्याच्यामुळे. हे बघा लहान लेकराली गाड्या ही मस्त त्या मोटरसायकलवर बसून फिरवितात हाताने ढकलून. तर बघा इकडे हे फुगेवाले बंबई मिठाईसारखे हे म्हणजे भरपूर असं यात्रा म्हणलं की यात्राच असते या. तर भरपूर असं हे आलेले तर लोक. आणि हे बघा मोठा आहे रातपाळणा, एकदम मोठा आहे, जुना पुराणा रातपाळणा ही येतोय दरवर्षी त्या जागेवर असतोय. आणि आम्ही लहानपणी बसलो होतो त्याच्यापासून पुन्हा एकदा पण बसलो नाहीत आम्ही. ही बघा छोटा रातपाळणा आहे तसलाच, पण ही हातानं फिरवतात आणि त्याला ती मोठ्याला इंजन असते. तर हे हातानं असं फिरवून हे करतात, माणूस असते फिरवायला त्याला. तर या पद्धतीनं तर बघा हे मंडळी हसायला लागली आपल्याकडं व्हिडिओ काढायला बघून. तर बघा ही झम्पिंग झपांग खेळायला लागली तर. आणि ह्याच्याच साईडला ही मोठा रातपाळणा आहे. तर बघू शकता इकडं भरपूर असा मोठा आहे, उंचची उंच वरी गेले होतं सगळी यात्रा आणि आजूबाजूची गावंसुद्धा दिसत असतील त्यांनी. तर इतका उंच आहे. आणि बघा आता फिरवायला लागले बारका रातपाळणा, तर हातानं फिरवावं लागतं, त्याला इंजन नाही, तर त्या मोठ्याला इंजिन आहे. तर बघू शकता असं कारण. आणि ही बघा इकडं तुम्हाला दाखवायचं राहिले रेल्वे. तर ह्याच्यामध्ये लहान लहान लेकरं बसून असं व्यवस्थित साईडनं फिरते. आणि आतमध्ये बघा साऊंड आहे, त्याला गाणी लावलेली आहेत मस्त. ह्या पुढल्या कडीचा जी बसला त्याला तर वाटतं मी रेल्वे चालवतो का काय की. आणि तसलीच बघा इकडं बारक्या बारक्या गाड्या बिनावरून टपाच्या, तर मस्त असं म्हणजे त्याचं नाव काही आपल्याला येत नाही बरं का त्या गाडीचं. तर बघा इकडे रेल्वेचं हे बटनवर असते बघा सगळं, लाईटवर हे सगळा खेळ ह्यांचा. तर लाईटच्या ह्याच्यावर. तर बघा इकडे आता ही सगळा व्ह्यूज दाखवायला मी लांबून, कारण लांबून म्हणलं दाखवा तुम्हाला पण कसं दिसतंय ती. बघा हे मोठा रातपाळणा आहे बारकं, आणि हे बारक्या गाड्या. आणि ही बघा हे पोरं म्हणली आमचा पण व्हिडिओ घ्या बाळूभाऊ. तर बाळूभाऊ म्हणतात मला गावाकडं. तर बघा हे इकडल्या कडल्या जे दिसतात का तुम्हाला ते डावीकडं ते तिघंजणं, तर त्यांच्यासाठी व्हिडिओ थोडंसं शॉर्ट घ्यायलो त्यांचा. तर बघा हे आता अजून झूम करून घ्या म्हणते, तर थोडंसं झूम करून पण घेतो, त्यांची पण इच्छा पूर्ण होऊ दे यात्रेमधलं त्यांना पण व्हिडिओ बघण्यासाठी. मग पुन्हा नंतर तर झूम करा म्हणले, पण काय मी म्हणलं थोडं थांबा बाबा, झूम करतो थोडं थांबा. तर हे डबल पुन्हा मग चालू केलं, त्यांना वरी लावलं आणि बघा आता झूम करून घ्यायला लागलो. ह्या बघा कसं गाष्टत गाष्टत असं तर असं आली खाली. आणि अजून पण गेले, पण म्हणलं आता बस झालं तुमचं, आता मला दुसरा पण घ्यायचा व्हिडिओ. तर आलो इकडं मग जत्रामध्ये.
मग काय जत्रामध्ये सगळे बघा इकडं गर्दीच गर्दी झाली. आणि काय म्हणता खेळणे आणि हे सगळं पण कसं असते माहिती असावं तुम्हाला पण, कारण यात्रामध्ये गर्दी तर असतेच आणि भरपूर असं महाग पण असते बघा खेळणे हे ते. तर सगळे खेळणं हे महाग असते बघा, हे हातात घालायचे, गळ्यात घालायचे, हे सगळं झाले बघा. आणि इकडं बघा गाड्या आणि हे ना लय भारी एकदम असं वातावरण झालं. यात्रा म्हणल्यावर काय असते, लहान लेकरांना किती पण पैसे द्या त्याचे त्यांचं मन भरतच नाही, तर काही पण घेऊन चालतात. कारण कसं असते, लहान लेकरापाशी पैसे दिले की त्यांना वाटते आपणच घ्यावं, कारण म्हणतात मग आम्हाला कळत नाही का घ्यायचं, असं तसं असते त्यांचं मनातल्या. बघा हे हातात गाडी ह्याच्या पोराच्या, तर ही गाडी जवळजवळ 50 रुपयाची असेल. तर बघा इकडे हे खेळणे बारके लाटणं हे ते देवघरं, पुन्हा पाठ चौरंग, असं भरपूर गोष्टी आल्या आता यात्रेमध्ये. बघा हे ज्यूसवाला हॉटेलवाला आहे, तर असं भरपूर बघा इकडं. हे आता आली बोही गल्ली, बोही गल्ली पण दाखवा म्हणलं तुम्हाला, त्याच्यामुळे आलो बोही गल्लीकडं. तर बघा इकडं चिवडा, चकल्या, नंतर भजे, जिलबी, नंतर ती गोडी शेव, तिखट शेव, असं भरपूर आहे. आणि इकडं गर्दी पडली, कारण गावाकडे जाताना सगळेजण घेऊन जात असते तर खाण्यासाठी घरच्या पण माणसाली, तर त्याच्याकरता घेऊन चाललेले सगळे. आणि मागं पाठीमागं जागा दिसते तुम्हाला, ते जागेमध्ये बसून खायचं. हे बघा एकदम मस्त असं. तर चालत चालत व्हिडिओ घेतो, त्याच्यामुळे थोडंसं खालतंय पण बरं का. परंतु हे भुई गल्ली एकदम भारी असं. भुई गल्लीमध्ये आले काय नुसता वासच वास भज्याचा, चिवड्याचा, ह्याचा त्याचा भरपूर असं प्रकारचे आयटम. आणि शेवटी मग बघा तमाशा मालती इनामदार, मग शेवट आपला इथंच होतोय मालती इनामदार. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण.